त्या मोहरल्या क्षणांची, त्या बहरल्या मनाची, कधी तुटलेल्या नात्याची, अधुऱ्या अशा बंधाची, कधी त्याची कधी तिची कधी तुमची आठवण येते रे, आठवण येते रे.
मामा, ऑफिस कुठे आहे?
ऑफिस या इकडे आहे.
अच्छा, thank you.
Okay.
पिट्या, ही कोण रे नवीन पाखरू आहे?
हा. अरे मान्या, नवीन दिसतंय पण लय गोड आहे रे.
चल की मग गोडवा बघू.
चल की चल. कुठे गेली? मला वाटतं तिकडे गेले असेल. अरे नाही रे, तिकडे गेले असेल मला वाटते. गप रे ह्याच्यात.
ए,
दादा तुम्ही
इकडे काय करताय?
नाही काय, ते ऑफिस मध्ये जरा काम होतं.
हा हो हो जरा.
ऑफिसमध्ये? अरे ऑफिसमध्ये आपलं काय काम? चला बाहेर चला.
ए, चल चल.
अरे बस बस, अरे बारका बेडूक जाईल तोंडात एवढं मोठं थोबाड गेलंयस.
हो नाही रे, ती कसली भारी दिसत होती ना.
बरं मी काय म्हणतोय,
अरे तू तर रोजच म्हणतोय, मी काय म्हणतोय बघ. अशीच होती मनात माझ्या माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग. आ हा हा.
आईला शिरक्या पुरता कामातून गेलाच वाटतं, फ्यूज उडालेला दिसतोय. शिरक्या, अरे प्रेमात बिमात नाही ना पडलास?
मला बी तसंच वाटतंय. तिला बघितल्यापासून काळजात कशी घंटा वाजत्या, टन टन टन.
ए ग बस, ती प्रकरण तुला नाही जपणार बाबा. ती कुठे आणि तू कुठे? पोरगी पटवाय चाललाय. थोबाड बघितलं का आरशात? अरे म्हणजे चल की तुला चहा पाजतो, म्हणजे तुझी ती घंटा वाजायची जरा बंद होईल.
आई घाल्या, तुला तर परत दाखवतो वहिनी आली की.
अरे श्रीकांत, चहा सोबत बिस्किट बी सांगतो की.
असं म्हणतोय मग चल, ती कुठं जात्या, भेटल परत. चल. अशीच होती मनात माझ्या माझी
ए बाबा बास कर की जरा, का सारखी सारखी आठवण करून देतोय मला तिची.
लगा वहिनी नाही म्हणून काय माझ्यावर टायमिंग लावलंयस का काय तू?
ती नसली ना की माझं मनच लागत नाही बघ, सगळं कसं वसाड वसाड वाटत. आणि आज काही लेक्चर करायची बी इच्छा नाही माझी. एक काम करतो, तुला आपला चहा पाजतो आणि मी जातो निघून, तू बस आपला लेक्चर करत.
चालतंय की. लगा आज कोणच नाही लगा.
आहे की बस लेक्चर बशी, तुला सगळं दिसतंय.
ए अरे ते बघ, रवी पण इथंच आहे.
ओ रवी शेठ, अहो किती दिवस एकटं एकटं चहा पिणार? आम्हाला बी घ्या सोबत.
या.
चहा घेणार का तुम्ही?
ए अरे दिनेश शेठ असताना त्याचं पैसे द्यायचं नसते ती, कारण बडे बाप के बडे बेटे.
हा मग ए पिंटू, एक चहा आणि एक बिस्किट सांग.
आणि तुला र?
आपला आज काय मन नाही बरं का, ती नाही आली कॉलेजात, चहा बी पिऊ वाटेना.
अरे बापावर आठवलं दिनेश, अरे तुझं वडील कसं आहेत आता?
अरे रवी काय सांगू लागा तुला.
ए ए शिरक्या, बास कर बाबा आता ती नाटकी.
काय झालं? कसली नाटकी रे?
अरे काय नाही, ही जी काय आम्ही म्हणजे शिरक्या आतापर्यंत तुला जी काय सांगत होता ना ती सगळी फक्त नाटकीच होती. अरे नाटकी आम्ही केली कारण ती सलमा आहे ना, ती मीनाची पण मैत्रीण आहे आणि तुझी पण, म्हणलं त्यामुळं लागल काहीतरी म्हणून ही नाटकं केली सगळी.
अरे तुमच्या बोलण्यावरनं वाटत होतं तुम्ही नाटकी करताय ते. अरे पण एवढा अट्टहास कशासाठी ती मला आत्ता कळालं. पोरींसाठी तुम्ही एवढी नाटकी करताय व्हय?
ए रव्या, अरे पुरी छप्पन भेटतील रे, मित्र नाही भेटणार.
बरं रव्या, तू आजपासून आमच्या टीम मध्ये बरं का. कुठं जायचं काय खायचं ती सगळं एकत्रच.
आवडेल मला, पण काय असेल ते खरं खरं बरं का, उगाच नाटकी नको. एक तर मी आधीकर कुणाशी नाटं जोडत नाही आणि जोडलं ना तर आयुष्यभर तोडत नाही.
लगा रव्या, चांगली डायलॉग बाजी जमते की तुला, मला वाटलं नव्हतं लागा. अरे पिक्चरात जा, हिरो म्हणून घेतील.
अरे आपल्यात एक हिरो असताना माझी काय गरज आहे?
आईला हे आपलं बरं आहे बरं का तुमचं. काय उगाच झाडावर चढवायचा कसला बाबा हिर. साधी बोलाना बी झाली ती माझ्यावर. पण रव्या तुझं बरं आहे बरं का, तू पुरी स्वतःहूनच तुझ्याकडे बोलायला येतात. आता सांग बरं हिरो कोण?
अरे मुलींसोबत बोललं म्हणजे कोण हिरो होतं का? अरे हिरो कसा असावा? दुसऱ्यांच्या सुखदुःखात सामील होणारा, इतरांना मदत करणारा आणि महत्वाचं म्हणजे निस्वार्थ मैत्री जपणारा असा हिरो असावा बघ.
तेवढा आहे बरं का. अपने पास गाडी है, बंगला है, पैसा है, फक्त.
हम्म, आहो म्हणणारी पाहिजे नव का?
अरे बाबा अहो म्हणणारी पाहिजेच, पण त्याच्या सोबतीला तुमच्यासारखं मित्र पण पाहिजेतच की. बरं शिरक्या गड्या, आज काय मन लागणं झालंय बरं का. मी आपला जातो निघून, आणि माझ्या माग काय तिसला उचापती करत बसू नकोस.
नाही नाही
चला चालू द्या तुमचं.
रव्या, बघितलं का, असा असावा मित्र बघ.
अक्षा बघला का यांची दोस्ती, नाहीतर तुम्ही एक दोस्त काय मागितले की तोंड वाकडीच.
दे बाबा यांना काय पाहिजे ती.
हा, याला म्हणतात दोस्त.
हम्म, खादी पुरता.
बाय. क्या हुआ रुपे, क्यों इतना गुस्सा कर रही है?
अशा उद्धट मुली आहेत ना ह्या कॉलेजच्या, माझं ना डोकं फिरवून ठेवलंय. इतकी उद्धट उत्तरे देत होती माहितीये ती, नॉनसेन्स.
क्या बोल रही है, मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा.
तुला सांगून काय समजणार आहे, जाऊ दे. ही मीना कुठे आहे, दिसलीच नाही.
मुझे भी आज वो कहीं नहीं दिखी, मालूम नहीं किधर है.
आली नाही वाटतं मग कॉलेजला आज?
बहुतेक.
सांगितलंही नाही तिनं. ती नसली की किती उदास वाटतं ना.
हम्म, सच बोला तूने. खट्टी है पर मीठी है.
बर चल आपण जाऊयात.
कुठं?
तू चल तो मैं तेरा गुस्सा ठंडा करती हूँ.
ठीक आहे, चल.
चल. हे बघ, इथे जागा रिकामी दिसते, बस
सलमे, इथं कशासाठी आणलंयस?
तू बस ग.
कळतच नाही.
आता कॅन्टीन मध्ये कशासाठी येतं ते माहित नाही का तुला?
हम्म.
तसं नाही ग, नवीन ओळखी होतात. आता हीच बघ. हाय, मी सलमा.
तो तिच्या केसातला गजरा, मनमोहक होत्या त्या नजरा, तो सुंदर नाजूक चेहरा, चेहऱ्याचा रंग सुनहरा, कधी हसलेल्या चेहऱ्याची, कधी फसलेल्या मोहऱ्याची, कधी त्याची कधी तिची कधी तुमची आठवण येते रे, आठवण येते रे, आठवण येते रे, आठवण येते रे.